नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी आपण मिसळ बनवतो आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते मिसळसाठी सर्व साहित्य रेडी करून घेतलं आपण. तर बघूया, इथं कांदा घेतला चिरून, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, इथं तीळ घेतले, चवीनुसार मीठ घेणारे आपण, हिंग, थोडंसं खोबरं. मसाल्यांमध्ये इथं मिसळ मसाला घेतला आहे मी आणि बाकीचं इथं जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, लाल तिखट, तरीचं तिखट आणि कांदा लसूण मसाला घेणार आहे आपण. तर मस्तपैकी सर्व मसाले आणि आपण इथं एक शिट्टी करून कुकरला मटकी शिजवून घेतली. तर छानपैकी एकच शिट्टी करून घ्यायची, मस्त मटकी शिजते आपली. आणि लगेचच आपण जो मसाला आहे तो भाजून घेणार आहे. चला तर सुरुवातीला आपण तेल टाकता तीळ भाजून घेणार आहे आणि मस्तपैकी तीळ भाजून साईडला काढून ठेवणार आहे. नंतर बाकीचा मसाला भाजून घेणार आहे. तर छान असे तीळ बघू शकता, तडतड उडायला लागले का मस्तपैकी भाजले आपले तीळ. आणि बाकीचा लगेचच आपण कांदा घालून घेणार आहे. तर तुम्ही असा न कांदा इथं तव्यावर न भाजता डायरेक्ट जाळीवर सुद्धा का कांदा भाजून करू शकता. पण इथं मी उभा कांदा चिरून घेतला, त्याच्यातच इथं लसणाच्या पाकळ्या वगैरे, अद्रक वगैरे सगळं टाकून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे पटकन आपला कांदा भाजला जातो. तर चला मस्तपैकी आपण एकसारखं हलवत आपण कांदा आता भाजून घेणार आहे. जास्त आपल्याला जाळायचा नाही आहे. तर तेल टाकल्यामुळं छान असं आपल्या मसाल्यालासुद्धा टेस्टी येते. तर चला मस्तपैकी अर्धवट कांदा भाजून झाला का लगेच आपण याच्यामध्ये खोबरं घालून घेणार आहे आणि त्याच्यातच आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने खोबरंसुद्धा आपण त्याच तव्यामध्ये भाजून घेणार आहे, सगळा मसाला एकत्र, आणि छान असं भाजलं जातं. तर बघू शकता. चला छान असं आपलं आता खोबरं कांदा ते मस्त आता भाजून झालं आहे आणि बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर जास्तही चेंज करायचा नाही. आणि थोडंसं इथं मी अर्धा टोमॅटो घेतला, जेणेकरून मोठा टोमॅटो होता म्हणून अर्धा घेतला. तुम्ही छोटा असला तर छोटा घालू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने छोटासा टोमॅटो चिरून घ्यायचा आणि टाकून द्यायचा त्याच मसाल्यामध्ये. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि छानपैकी आपला मसाला रेडी झाला. आता पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहे. तर झाला ताटात काढून घेऊ.
चला तिथं ताटामध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावरच आपण वाटण करून घ्यायचं. तर तुम्ही गरम गरम वाटण करायला जाशाल तर मिक्सरच्या भांड्यातून उडतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर पूर्ण मसाला थंड करून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यात घालून छान बारीक करून घेऊ. तर बघू शकता छान असा मस्त आपल्या इथं मसाला पूर्णपणे थंड झाला आणि लगेचच आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून अगोदर असाच फिरून घ्यायचा, पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि नंतर आपण पाणी टाकून घेणार आहे. तर साईडला तीळ ठेवले होते ते तीळसुद्धा घालून घेतले. तर बघू शकता थोडंसं गरजेनुसार मी पाणी घालून घेतलं आणि मस्त मसाला वाटण करून घेतला. तर इथं पातेल्यामध्ये इथं दोन ते तीन पळ्या आपण तेल घालून घेतलं. इथं जिरे मोहरी घालून घ्यायची, छानपैकी तडतडून द्यायची. हिंग घालून घेतलं चिमूटभर आणि बाकीचे जेणेकरून हे मसाले होते ते मसाले सर्व मी एक प्लेटमध्ये काढून घेतले आणि प्लेटमध्येच काढून घ्यायचे म्हणजे आपले मसाला जळत नाही किंवा गडबड घोटाळा होत नाही मस्तपैकी. आणि थोडासा लगेचच मसालासुद्धा घालून घेतला वाटण केलेला, म्हणजे मसाला आपला जळत नाही आणि जेणेकरून थोडाफार मसाला जळाला तर आपल्या त्या भाजीला त्याचाच करप उग्रवास येत असतो. तर बाकीचासुद्धा मसाला लगेचच टाकून घेतला. तर सगळे मसाले मी एक एक चमचा करून घेतलं. मी प चार ते पाच लोकांसाठी मिसळ बनवते, तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असले तर जास्तसुद्धा मसाल्याचा वापर करू शकता किंवा कमी बनवत असले तर कमीसुद्धा करू शकता. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही क टाकू शकता. तर छानपैकी मसाला आपला चांगला परतून घ्यायचा तेल सुटूपर्यंत आणि बघू शकता छान असा मसाला परतला. आणि आपण जेणेकरून ज्या कुकरमध्येच मटकी शिजवली त्याच्यातच गरम पाणी करायला ठेवलं आहे आपण आणि गरमच पाण्याचा वापर करायचा, मस्त म्हणजे तरी येते आपल्या मिसळला. तर बघू शकता कलर चेंज होऊस तर मस्त आपण मसाला शिजवून घेतला किंवा परतून घेतला आणि हे गरम पाणी करून आणि कितपत आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा आणि गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे मस्त अशी तरी येते आपल्या मिसळला. आणि कुठलीही भाजी असली तर गरम पाण्याचाच वापर करायचा. तर मस्त अशी आपली भाजी आता जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचं. तर छान याला आता उकळी करून घेणार आहे आपण, जास्त उकळी करायची गरज नाही, जेणेकरून मसालासुद्धा भरपूर आपण आता शिजवून घेतला आहे. तेल सुटूपर्यंत मटकीसुद्धा शिजवून घेतलेली आहे. तर थोडीशी उकळी करून घ्यायची, एक उकळी आली का आपली मिसळ तयार झाली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर बघू शकता कोथिंबीर टाकून मस्तपैकी उकळी करून घेणार आहे आपण.
तर चला साध्या सिंपल पद्धतीने हे मिसळ मस्तपैकी इथं आपण बनवली. तर बघू शकता मस्त एक उकळी करून घेतली आता आणि छान अशी उकळीसुद्धा आली. आता गॅस आपण बंद करणार आहे. मस्त उकळी करून झाली, जास्त वेळ लागत नाही. परत पुन्हा कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करणार आहे आपण आता. तर चला गॅस बंद केला, आता डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्तपैकी आपली मिसळ आता रेडी झाली. त्याच्याबरोबर तुम्ही पाव गरम करूनसुद्धा घेऊ शकता किंवा असंही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर लिंबू, कांदा आणि मिसळ म्हणल्या अर्थातच फरसाणसुद्धा. तर मस्तपैकी आपल्याला आता मिसळ रेडी झाली आणि साध्या सिंपल पद्धतीने तर झटपट होणारी आहे. चला तर बाउलमध्ये या पद्धतीने आपण मिसळ सर्व करायची, जेणेकरून लगेचच खाणारा असले तर, नाहीतर करून ठेवून नंतर गरमसुद्धा करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने इथं आपण आता बाउलमध्ये मिसळ काढून घेतली. मस्तपैकी तरी आली आपल्या मिसळला, तर बघू शकता. थोडंसं फरसाण घालून घ्यायचं, कांदा वगैरे घालून घ्यायचा किंवा आपण रस्सा कितपत घेतो आवडीनुसार ते सुद्धा घ्यायचं. तर थोडासा कांदासुद्धा घालून घेतला. मस्तपैकी आपल्या मिसळला मस्त कलरसुद्धा आला आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी मिसळ आपली रेडी झाली. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.